स्वर्गीय भाई मोहन पाटील यांनी चांदेपट्टी गावाला दिलेला शब्द पूर्णत्वास. दिनेशभाई खैरे यांच्या प्रयत्नाने चांदेपट्टी रस्त्याच्या कामाला मंजुरी. सत्तर वर्षांच्या प्रतीक्षेनंतर चांदेपट्टी गावासाठी आनंदाचा क्षण आला असून पिढ्यानपिढ्या ज्या रस्त्यासाठी ग्रामस्थ झगडत होते त्या रस्त्याला वनविभागाकडून परवानगी मिळाल्याने ग्रामस्थांनी पेढे वाटून व फटाके वाजवून दिवाळी साजरी केली. यावेळी वनविभागाचे अधिकारी यांनी स्वतः उपस्थित राहून रस्त्याला परवानगी दिल्याची घोषणा केली. चांदेपट्टी गावातील रस्ता व्हावा यासाठी स्वर्गीय भाई मोहन पाटील यांनी त्यावेळी शब्द दिला होता, तो आज पूर्णत्वास जात आहे. तसेच या रस्त्यासाठी माजी आमदार तथा भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा पाटील व आमदार रविशेठ पाटील यांनी मोलाचे सहकार्य केले आहे. या रस्त्यासाठी परवानगी मिळावी यासाठी पेण तालुका भाजप उपाध्यक्ष दिनेश भाई खैरे यांनी सतत पाठपुरावा केल्यामुळे त्यांच्या प्रयत्नांना यश आले आहे. त्यामुळे चांदेपट्टी ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानून त्यांचा नागरी सत्कार केला. या कार्यक्रमाप्रसंगी पेण तालुका भाजपा उपाध्यक्ष दिनेश भाई खैरे, लक्ष्मण शिंदे, विठ्ठल जेधे, जनार्दन पवार, police Patil Suresh Pawar, Vadkhal R F O Patil madam, Vanpal Jadhav साहेब तसेच राजू आखाडे, बाळू उघडे, जनार्दन भस्मा पाटील, नरेश पवार, वासुदेव जेधे, देव ज्ञानेश्वर जेधे, ज्ञानेश्वर दळवी, नरेश शिंदे, काशीनाथ निरगुडा, जोमा ठाकरे, महादेव ठाकरे, लक्ष्मण शिंदे, विठ्ठल जेधे, भास्कर भिकावले, जयराम नवघणे, शंकर जेधे, विठ्ठल झोरे, महेश भिकावले आदींसह चांदेपट्टी महिला मंडळ व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी वासुदेव जेधे, ज्ञानेश्वर जेधे, लक्ष्मण शिंदे, राजू आखाडे तसेच महेश भिकावले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी पेण तालुका भाजप उपाध्यक्ष दिनेशभाई खैरे यांनी माहिती देताना सांगितले की आज हा फक्त रस्ता होत नसून या रस्त्यामुळे गावातील दुभंगलेली मने एकत्र आली आहेत. गावात या रस्त्यामुळे वादावाद निर्माण झाले होते, आता तेही दूर होणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
चांदेपट्टी गावाच्या रस्त्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर स्वर्गीय भाई मोहनराव पाटलांनी या गावाला शब्द दिलता. आज तो वन खात्याने याची परवानगी दिलेली आहे. या गोष्टीचा आम्हाला खूप अभिमान आहे. आज स्वर्गीय भाई मोहनराव पाटलांचा शब्द आज आम्ही पूर्ण करा करण्याकडे जात आहोत. आज चांगल्या पद्धतीचं वन अधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं. गेले सत्तर वर्ष या पंचक्रोशीतलं एक चांदेपट्टी गाव महालमिऱ्या डोंगराच्या कुशीत वसलेलं, परंतु रस्त्यामुळं वंचित होतं. अनेक प्रयत्न केले, अनेक वेळा प्रयत्न झाले, परंतु अनेक अडचणीवर मात करून कालचा दिवस हा चांदेपट्टी गावासाठी उजाडला आणि काल आम्हाला वन खात्याकडून रितसर परवानगी मिळाली. आणि आज या गावामध्ये वन खात्याचे अधिकारी येऊन त्यांनी स्वतः महिला आणि वयोवृद्ध माणसासमोर एका घोषणा केली की तुमची जी एवढ्या वर्षाचं जे हे होत चांदेपट्टी रस्त्याची जी अडचण होती ती अडचण आता सुटलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने आता हा रस्ता पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळे आज हा दिवस नुसता रस्ता होणार नाही तर आमची दुभांगलेली मनं आणि या गावाची एकी राहण्यास आपल्याला मदत होणार आहे. या रस्त्यामुळं अनेक वाद आमच्या गावामध्ये आणि आमच्या नात्यागोत्यामध्ये झाले, परंतु आता हा विषय संपणार आहे आणि चांगल्या पद्धतीने आम्ही सर्व मंडळी आता याच्या पुढे एकत्र राहणार आहोत. आज या चांदेपट्टी रस्त्याची जी वन खात्याची परवानगी मिळाली आहे याच्यात मोठा सिंहाचा वाटा माजी आमदार धैर्यशील दादा पाटील यांचा आहे. यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना जे जिल्ह्याच्या अध्यक्षाचं पद मिळालं त्या पदाचा पुरेपूर वापर केला आणि पूर्णपणे आपल्या कर्तृत्वाचा ठसा त्यांनी आमच्या या चांदेपट्टी रस्त्याच्या कामासाठी वापरला. एक चांगलं सहकार्य धैर्यशील दादांच्या मार्फत इथे करण्यात आलं. तसेच आमदार रविशेठ पाटील यांनी सुद्धा आम्हाला मोलाचं सहकार्य केलं. पक्ष हा पक्ष असतो आणि पक्षाच्या पाठी राहणारे सर्व मंडळी यांच्यामुळे आज हा दिवस आम्हाला बघायला मिळाला आहे आणि निष्ठेचं फल नक्कीच मिळतं. याच्यामध्ये वेळ गेला पण आज हा रस्ता पूर्ण होत आहे, म्हणून मी पक्षाचं आणि आमच्या दोन्ही नेत्यांचं मनापासून आभार मानतो.